श्री शिवलीला अमृत कथासार अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सांब सदाशिव नमः. हे शिवशंकरा, तू अपरिमित आहेस. तू सर्वांचा आदी आहेस. तू अनादी आहेस. तू मायेच्या पलीकडचा आहेस. तू पूर्ण ब्रह्मानंद आहेस. तू शाश्वत आहेस. तू हेरंब तात आहेस. तू जगद्गुरु आहेस. तुला नमस्कार असो. ह्याविषयी एक उत्तम कथा मी सांगणार आहे. ती तुम्ही श्रद्धेने श्रवण करावी आणि तिचे मनन करावे, म्हणजे तमोगुणाचे नाश होऊन तुम्ही पावन व्हाल. दशहर राजाची कथा. मथुरा येथे यादव वंशात दशाहर नावाचा एक उदार आणि सुलक्षणी यादव वंशातील राजा राज्य करीत होता. त्याला सर्व राजे खंडणी देत असत. त्याच्यासमोर येऊन राजे वंदन करीत. त्यावेळी त्यांच्या मुकुटातील रत्नाची प्रभा दशाहर राजाच्या पादपीठावर पडत असे. त्याने आपल्या यशाचा ध्वज शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे आल्हाददायक असा उभारला होता. त्याच्या राज्यातील सर्व प्रजाजन व विप्रवर्ग त्याचे कल्याण इच्छित असे. द्वितीयेचा चंद्र ज्याप्रमाणे हळूहळू मोठा होत जातो, त्याप्रमाणे त्याचे यश व ऐश्वर्य वाढत जात होते. कुबुद्धिरूपी दासीला तो स्पर्श करीत नसे आणि सद्बुद्धिरूपी धर्मपत्नीशी रममाण होत असे. तो रूपाने विष्णूसारखा सुंदर होता. दाने देऊन त्याने याचकांना तुष्ट केले होते. रणामध्ये तो शूर होता आणि त्याला 14 विद्या आणि 64 कला येत असत. त्याचे बोलणे मेघगर्जनेसारखे गंभीर आणि मधुर होते. त्यामुळे प्रजाजनांच्या चित्तरूपी मोरांना आनंद होऊन ते नाचत असत. त्यांचा सेनासागर बघून जळाचा सागर भयभीत होत असे. त्याचे वचन ध्रुवाप्रमाणे अचल असे. त्याची पत्नी रूपवती होती. ती काशीराजाची कन्या कलावती होती. ती सौंदर्यसागराची एक लाटच होती. तिची चाल हंसाप्रमाणे व कंबर सिंहाप्रमाणे, मुख चंद्राप्रमाणे तर आवाज कोकिळेसारखा मधुर होता. डोळे हरणीप्रमाणे आणि वेणी सर्पाप्रमाणे होती. दात हिऱ्याप्रमाणे होते व तिच्या अंगाला येणारा सुवास सदनात मावत नसे.
तिचे मुखकमल पाहून राजाचे नयनरूपी भ्रमर तिथेच रुंजी घालीत असत. एकदा काय झाले, त्यांचा विवाह होऊन थोडे दिवस झाले होते. राजाचे मन तिच्याकडे फारच आकृष्ट झाले होते. त्याने तिला आपल्याकडे बोलावले पाठवले. पण ती आली नाही. तिच्याविना व्याकुळ झालेला तो राजा आपण होऊन तिच्या महालात गेला आणि म्हणाला, मला तुझ्याशिवाय करमत नाही. तू वेलीसारखी आहेस. माझ्या तनुरूपी वृक्षाला आलिंगन दे. तुला पुत्ररूपी उत्तम फळ मिळेल. तेव्हा ती सौम्यपणे हसत पण राजाला नकार देत म्हणाली, मी शंकराची उपासना करीत असून व्रतस्थ आहे. तेव्हा यावेळी मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. जी स्त्री रोगट, गर्भिणी किंवा ऋतुस्नात उपाशी, वृद्ध, अशक्त किंवा व्रतस्थ असेल तिचा उपभोग घेऊ नये. त्यासाठी स्त्री आणि पुरुष आनंदी, तरुण, रूपवंत, सर्व प्रकारचे भोग भोगलेली, सुखी असावीत. पूर्वकाळ आणि व्रताचे दिवस वगळून उत्तम काळी उत्तम वातावरणात षडरस अन्न भक्षण करून मगच स्त्रीसंग करावा. असे ती म्हणत आहे. तो राजा कामवासनेने बेभान झाला व त्याने बळजबरीने तिला जवळ ओढून आलिंगन दिले. त्यावेळी असा चमत्कार झाला की तिचे शरीर अत्यंत तापलेले असून राजाचे अंग भाजले. त्यामुळे तिला तो विचारू लागला, प्रिये, हे असे का झाले? माझे अंग का पोळले? सर्व संशय व भीती टाकून मला सांग. तेव्हा कलावती म्हणाली, राजाधिराज, आपण रागवू नका. दुर्वास ऋषी हे माझे गुरु आहेत. त्यांनी मला परमपवित्र असा शिवपंचाक्षरी मंत्र दिला आहे. मी त्याचा अहोरात्र जप करीत असते. आज मी व्रतस्थ आहे. माझे अंग तसे शीतलच आहे, पण तुम्ही असभ्य भक्षण केले आहे आणि तुमचे शरीर पापमय आहे. गुरूच्या कृपेने मला त्रिकालज्ञान आहे. मला असे दिसते की तुमच्याकडून जप, तप, शिवार्चना वगैरे काहीही झालेले नाही. गुरुसेवा घडली नाही. पुढे तुम्हाला नरकवास मिळेल. तिचे ते भाषण ऐकताच राजाला अनुताप झाला. तो सददित होऊन म्हणाला, कलावती, तू मला तो मंत्र दे. मी जप करीन म्हणजे माझी पापे भस्म होतील.
राणी म्हणाली, तुम्हाला मंत्र देण्याचा अधिकार मला नाही, कारण तुम्ही माझे पती आहात. यादव कुळाचे श्रेष्ठ गुरु गर्गमुनी असून ते महाज्ञानी आहेत. वशिष्ठ, वामदेव याप्रमाणेच ते ज्ञानी आहेत. त्यांना शरण जाऊन आपण शिवदीक्षा घ्यावी. मग राजा कलावतीला बरोबर घेऊन गर्गमुनींच्या आश्रमात गेला आणि त्यांना साष्टांग नमस्कार करून अष्टसात्विक भाव दाटून येऊन त्यांना म्हणाला, गुरुवर्य, मला कृपा करून शिवदीक्षा द्यावी. तेव्हा गर्गमुनींनी त्याला यमुना नदीच्या तीरावर नेऊन यमुना नदीत स्नान घालून आणि स्वतःही स्नान करून त्यांच्याकडून शिवपूजन करविले. त्यानंतर राजाने दिव्य रत्ने आणून गुरुला अभिषेक केला. दिव्यभूषणे व वस्त्रे त्यांना दिली आणि गुरुदक्षिणा म्हणून आपल्या भंडारातून पुष्कळ संपत्ती दिली. तन, मन आणि धन यांचे औदार्य असणारा तो राजा नंतर गर्गमुनींच्या पुन्हा पाया पडला. आपल्याजवळ संपत्ती असूनही जे गुरुला फसवितात ते दारुण असा नरकवास भोगतात. गुरुच्या घरी आपत्ती असताना आपण सर्व प्रकारचे भोग भोगणाऱ्या मूढ माणसाला ज्ञान कोठून मिळणार? काही लोक असे म्हणतात की तन, मन आणि धन हे नाशवंत आहे, ते गुरुला देऊन काय उपयोग? पण असे लोक चांडाळच समजावे आणि त्यांचे तोंडही पाहू नये. त्यांची विद्या, ज्ञान, वैराग्य, साधन, वेदपठन, शास्त्रपठन हे सर्व व्यर्थ आहे. गाढवाच्या पाठीवर चंदन लादले तर त्याला काय उपयोग? षडस अन्नात पळी बुडविली तरी तिला काय चव? मापाने तांदूळ मोजून इकडून तिकडे टाकले तरी मापाला काय मिळणार? गुऱ्हाळातील रस इतर लोक पितात, पण घाण्याला काय मिळते? भांड्यात साखर साठविली तरी भांड्याला काय गोडी कळणार? तसेच नास्तिक आणि दुष्ट मनुष्य असतात. असो, दशार्ह राजा तसा नव्हता. त्याने षोडशोपचारे गुरुचे पूजन केले आणि तो त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला. मग गर्गमुनींनी त्याला हृदयाशी धरून आणि त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याच्या कानात शिवपंचाक्षरी मंत्र सांगितला. त्याक्षणी त्याच्या हृदयरूपी आकाशात आत्मज्ञानरूपी सूर्य उगवला आणि अज्ञानाचा अंधकार दूर होऊन एक आश्चर्यकारक घटना घडली. मंत्राचा असा अद्भुत प्रभाव पडला की राजाच्या शरीरातून कितीतरी कावळे बाहेर पडून उडत गेले. काही कावळ्यांचे पंख जळाले तर काही भस्म होऊन पडले.
ज्याप्रमाणे थोडासा अग्नी पडला तरी काटेरी झाडे भुरकन जळून जातात, त्याचप्रमाणे कितीतरी कावळे जळून गेलेले पाहून राजा आश्चर्य करू लागला. राजाने गर्गमुनींना विचारले, गुरुवर्य, हे असे कसे झाले? हे असंख्य कावळे कसे निघाले आणि माझे शरीर देवापेक्षा दिव्य कसे झाले? गर्गमुनी म्हणाले, राजा, तुझी अनंत जन्मातील पापे, महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडली. शिवमंत्राच्या प्रभावाने त्यांचे भस्म झाले. राजा निष्पाप झाला आणि वारंवार गर्गमुनींची स्तुती करू लागला. हे गुरुवर्य, तुम्ही धन्य आहात. हा पंचाक्षरी मंत्रही धन्य आहे. पंचमहाभूतांचा निरास करून आणि चारी देह निरसून मला सावध केलत, पावन केलत. 25 तत्वांच्या घोटाळ्यात मी फार काळ पडलो होतो. क्रोधरूपी महिषासूर, कामरूपी वेताळ अशा मनीषा, तृष्णा, कल्पना, शांती, इच्छा, वासना ह्या जखिनी आणि यक्षिणी माझी विटंबना करीत होत्या. असा हा सगळा मायेचा मेळावा तुम्ही तत्काळ निरसून टाकलात. माझी हजारो जन्माची पापे कावळ्याच्या रूपाने उडून गेलेली मी स्वतः पाहिली. त्यांची रूपेही मला समजली. सोन्याची चोरी करणे, अभक्ष्य अन्न भक्षण करणे, दारू पिणे, गृहस्थानी असणाऱ्या स्त्रिया व दुसऱ्याच्या स्त्रिया यांचा अपमान करणे, गुरुची निंदा करणे, गाय, ब्राह्मण, स्त्री, गुरु आणि पशु यांची हत्या करणे, धर्माचा लोप करणे, दुसऱ्याच्या वृत्तीचा उच्छेद करणे, मित्र, गुरु, वेद आणि सर्व विश्व यांचा द्रोह करणे, स्त्री पुरुष असा भेद करणे, पंक्तिभेद करणे, हरी आणि हर यांच्यात भेद मानणे, ज्ञान चोरणे, पुस्तक चोरणे, पक्ष्यांचा घात करणे, पाखंडी मताचा प्रचार करणे, खोटे बोलणे, भ्रष्ट मार्ग स्थापन करणे, स्त्री लंपट असणे, दुराचारी असणे, कृतघ्न होणे, दुसऱ्याचे द्रव्य चोरणे, कर्मभ्रष्ट, तीर्थाच्या महिमेच्या उच्चाटन करणे, खोटे ध्यान लावणे, गुरुला छळणे, आई वडिलांची हत्या करणे, दुर्बलांचा घात करणे, कर्ममार्गाचा नाश करणे, सज्जनांचा त्रास देणे, गवत जाळणे, गोत्रवध व भगिनीवध करणे, कन्या, गाय, घोडे व रस यांची विक्री करणे, गावाला आग लावणे, लहान अर्भकाची हत्या करणे ही सर्व महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडून भस्म झाली. काहीतरी पुण्य घाटीस होते म्हणून हा उत्तम नरदेह प्राप्त झाला आणि गुरुच्या प्रतापाने मी भवसागरातून तरलो. अशा प्रकारे दशहर राजाने गुरुची स्तुती करून कलावतीसह आपल्या राजधानीस प्रयाण केले. कलावतीच्या उपदेशाने राजाचा उद्धार झाला. त्याने शिवमंत्राचा जप सुरू केला आणि त्याचे राज्य वाढू लागले. राज्यातून दुष्काळ नाहीसा झाला. रोगराई आणि अपमृत्यू दूर गेले. आता कलावतीला राजाने स्पर्श केला तेव्हा तिचे शरीर चंदनासारखे शीतल लागले. राजाने आपल्या प्रजाजनांना शिवभजन आणि शिवकीर्तन करा सांगितले. सर्वत्र रुद्राभिषेक आणि शिवपूजन तसेच यथाविधी ब्राह्मण भोजन सुरू झाले. जे लोक हे दशहर राजाचे आख्यान लिहितील, ऐकतील आणि पठण करतील, तसेच त्याला अनुमोदन देतील व ग्रंथाचे रक्षण करतील, त्यांचे श्रीशंकर स्वतः रक्षण करतील. जे शिवमहिमा वर्णन करतात ते लोक धन्य होत. यापुढील कथा अमृताहूनही सुरस आहे. ती पंडित, चतुर, गुरुभक्त, प्रेमळ व ज्ञानी अशा श्रोत्यांनी स्मरण करावी.